श्रावणातला तिसरा सोमवार म्हणून साऱ्या जणी पिकअप करून शिवकुंडेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी निघालेल्या होत्या. साऱ्या सख्या मिळून जात असल्याने त्यांच्यामध्ये एक प्रकारचा उत्साह संचारला होता. त्यातल्या काही जणी विठ्ठलाची गाणी म्हणत, भजन गात आणि बाकीच्या त्यांना साथ देत पार भक्तिमय वातावरण देवदर्शनाच्या सहलीचा आनंद घेत होत्या. पण तितक्यातच काळाने घात केला. ज्या पिकअपने त्या साऱ्या जणी Khed तालुक्यातील कुंडेश्वर शिव मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होत्या त्या पिकअपचा वाटेतच भीषण अपघात झाला. कुंडेश्वर डोंगर चढताना भाविकांनी भरलेली पिकअप रिव्हर्स आली आणि पाच ते सहा वेळा पलटी घेत थेट दरीमध्ये कोसळली. या दुर्दैवी घटनेमध्ये आतापर्यंत दहा महिलांचा मृत्यू झालेला असून अनेक जण जखमी झाले. दरम्यान या अपघाताने कुंडेश्वर डोंगराच्या रस्त्याच्या सुरक्षिततेवरती आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावरती गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. shravan महिन्याच्या निमित्ताने पॉइंट जवळील पाप पापळवाडी इथल्या पस्तीस महिला आणि दोन लहान मुलं अशी एकूण सदोतीस जण पिकअप वाहनातून कुंडेश्वर इथल्या महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होत्या. मात्र घाटाच्या पहिल्याच वळणावरती वाहन चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि वाहन मागे सरकत पाच ते सहा पलट्या खात खोल दरीमध्ये कोसळलं. विशेष म्हणजे या अपघाताच्या काही मिनिट आधीच या महिला उत्साहात विठ्ठलाची गाणी म्हणत असल्याचा आणि भक्तिमय वातावरण दर्शनासाठी जात असल्याचा एक व्हिडिओ सुद्धा आता समोर येतोय, जो पाहून सगळ्यांचंच मन हेलावून जातंय. दरम्यान या अपघातापूर्वी आणि अपघातानंतर नेमकं काय घडलंय, अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या आणि जखमींचं नेमकं काय नाव आहे, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, shravan महिना चालू आहे, सगळीकडे भक्तिमय वातावरण आहे. सगळेजण ओम नमः शिवाय, भोलेनाथ यांचा गजर करत श्रावणातल्या सोमवारचा उपास अगदी मनाभावाने करत आहेत. सोमवारच्या जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक शिव मंदिरामध्ये बायकांची, महिलांची गर्दी असते. तर याच भक्तिमय वातावरणामध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. काही नातेवाईक महिला मिळून भोलेनाथच्या दर्शनासाठी जात असताना वाटेत झालेल्या अपघातामुळे सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. तर ही संपूर्ण घटना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, श्रावणी सोमवार निमित्त Khed तालुक्यातील पाइंट गावातील काळूबाई महिला बचत गटाच्या सदस्या एका पिकअप टेम्पोमधून क्षेत्र कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघालेल्या होत्या.
सर्व महिलांनी पांढऱ्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या होत्या. कुंडेश्वरला जात असताना घाटातील नागमोडी वळणावरती चढण चढताना अचानक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं पिकअप टेम्पो मागे आला. पंचवीस ते तीस फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळला. ज्यावेळी हा पिकअप टेम्पो खोल दरीमध्ये कोसळत होता त्यावेळी त्याने अनेक पलट्या सुद्धा घेतल्या होत्या आणि त्यामुळे जखमींच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. या भीषण अपघातामध्ये आतापर्यंत दहा महिला भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर एकोणतीस महिला गंभीर जखमी झाल्यात. यातील काहींची प्रकृती चिंताजनक आहे. तर या अपघातादरम्यान चालकाने वेळीच उडी घेतल्याने तो बचावलेला आहे. या दुर्दैवी अपघाताच्या काही मिनिटांपूर्वीचा एक व्हिडिओ समोर येतोय. या काही मिनिटांपूर्वीच्या या व्हिडिओमध्ये या महिला गाडीमध्ये गाणी वगैरे म्हणत दर्शनासाठी निघालेल्या होत्या. हसत खेळत आनंदात या भगिनी कुंडेश्वराच्या दर्शनासाठी जात होत्या. त्यांच्या भक्तिभावाने सुरू झालेला प्रवास एका क्षणामध्ये शोकांतिका ठरला. या अपघातापूर्वी या महिला विठ्ठलाचं नामस्मरण करत होत्या. व्हिडिओमध्ये पिकअप टेम्पोमध्ये असलेल्या महिला छान हसत खेळत तालासुरात गाणी गात असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यावेळी या महिला पंढरी नामाचा बाजार इथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार अशी भक्तिगीत गाताना पाहायला मिळतंय. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि उत्साह हा स्पष्टपणे सगळ्यांनाच पाहायला मिळतोय. पण या महिलांचा तो क्षण मात्र शेवटचा ठरलेला आहे. श्रावणी सोमवार असल्याने कुंडेश्वर देवस्थानाच्या दर्शनासाठी जायचं म्हणून या सगळ्या महिलांनी अगदी अगदी आठवड्याभरापूर्वीच पॉइंटमधील एका कपड्याच्या दुकानातून या सगळ्या पांढऱ्या रंगाच्या साड्या, एकसारख्या साड्या, त्यावरती हलकी डिझाईन असलेल्या सुमारे पन्नास साड्या खरेदी केल्या होत्या. याच पांढऱ्या रंगाच्या साड्या परिधान करून या सगळ्या महिला कुंडेश्वर देवदर्शनाला निघालेल्या होत्या. मात्र देवदर्शनापूर्वीच त्यांच्यावरती काळाने घाला घातलेला आहे. दरम्यान दहा महिलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या वाहन चालकाला सध्या पोलिसांनी अटक केलेली आहे. ऋषिकेश करंडे असं त्या चालकाचं नाव आहे. ऋषिकेशवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोबतच जखमी तीस महिला आणि लहानग्याचा जीव धोक्यात आलेला आहे. तीव्र चढाईची कल्पना असताना सुद्धा दुसऱ्याच्या जीवाला कारणीभूत ठरेल अशी अवैध वाहतूक, निष्काळजीपणे वाहतूक करणं, अशा वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी ऋषिकेश याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी हा अपघात झालेला आहे तो कुंडेश्वर डोंगरावरती जाणारा घाट रस्ता अरुंद आणि कच्चा आणि धोकादायक वळणांनी भरलेला आहे. काही ठिकाणी तीव्र चढ उतार असून रस्त्याला संरक्षण कठडे किंवा भिंती सुद्धा बसवलेल्या नाहीयेत.
दोन वाहन जर समोरासमोर आली तर त्यावेळी चालकांना त्या ठिकाणी मोठी कसरत करून त्या मार्गावरून पुढे जावं लागतं. यासोबतच रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजनांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे निदान या अपघातानंतर तरी प्रशासनाला जाग येईल अशी आशा तिथले स्थानिक व्यक्त करतायत. या व्यतिरिक्त प्रशासन रस्त्याची दुरुस्ती, कठडे भिंती आणि सुसज्ज पार्किंग व्यवस्था आणि वाहतूक नियंत्रणासाठी तातडीने पावलं उचलणं आवश्यक असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. कुंडेश्वर डोंगराच्या विकासासाठी वन विभाग आणि जिल्हा परिषदेने अनेक उपाययोजना जरी केल्या असल्या तरी सुद्धा सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अधिक प्रयत्नांची त्या ठिकाणी गरज आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेकडे प्रशासनाला जबाबदार ठरवत कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. आता या घटनेनंतर ज्या महिलांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्यामध्ये सत्तावीस वर्षाच्या शोभा ज्ञानेश्वर पापळ, चाळीस वर्षाच्या सुमन काळूराम पापळ, पंचेचाळीस वर्षाच्या शारदा रामदास चोरगे, पंचावन्न वर्षाच्या मंदा कांदीप दरेकर, पंचावन्न वर्षाच्या संजीवनी कैलास दरेकर, पंचावन्न वर्षाच्या मीराबाई संभाजी चोरगे, पन्नास वर्षाच्या बाय बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर, पन्नास वर्षाच्या शकुंतला तानाजी चोरगे, साठ वर्षाच्या पार्वतीबाई दत्तू पापळ, बासष्ट वर्षाच्या फसाबाई प्रभू सावंत अशी या भीषण अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या महिलांची नावं आहेत. या सर्व महिला खेडमधील पॉइंट या गा-, तालुक्यातील पापळवाडी गावच्या रहिवासी आहेत. या व्यतिरिक्त या अपघातातील जखमींना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक आहे. तर मृतांच्या कुटुंबियांना केंद्र सरकारकडून प्रत्येकी दोन लाख रुपये तसेच राज्य सरकारकडूनही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच या अपघातातील जखमींना पन्नास हजार रुपयाची मदत सुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे. याशिवाय या सर्व अपघातग्रस्त महिलांच्या उपचारांचा खर्च सुद्धा आता सरकार करणार आहे. सध्या ज्या ठिकाणी हा अपघात झालेला होता त्या दुर्दैवी अपघात स्थळावरती जागोजागी फुटलेल्या बांगड्यांचा काचा, चपल्यांचा ढीग दिसतोय. सोबत आपल्या जीवाभावांच्या महिलांचे मृतदेह पाहून इतर महिलांना सुद्धा अश्रू अनावर झालेले होते. तर मित्रांनो, हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये जागीच सुरुवातीला आठ महिलांचा मृत्यू झाला. दोन महिलांसोबतच इतर अनेक, अ, अ, महिलांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यामुळे आता तरी प्रशासन अरुंद रस्ता, रस्त्यावरील खड्डे या बंदोबस्त करावे, तर त्यामुळे अनेकाला आपल्या जीवाला मुकावं लागणार नाही. मित्रांनो, या घटनेवरून, या प्रकरणावरून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? तर मित्रांनो, ज्या ज्या महिला या अपघातामध्ये मृत पावलेल्या आहेत तर ईश्वरचरणी प्रार्थना करतो की देव त्यांच्या आत्म्याला शांती देव. आणि ज्या महिला या अपघातामध्ये जखमी झालेल्या आहेत, ज्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत, त्या लवकरात लवकर बरे होऊन आपल्या परिवारामध्ये आपल्या घरी परत यावे अशी देवाकडे प्रार्थना करतो. तर मंडळी, या घटनेबाबतच्या प्रतिक्रिया, या घटनेबाबतचे म्हणणे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.